दुसऱ्याचे घर फोडूनच ही लोक मोठी होत आहेत. स्वतःमध्ये यांच्यात हिंमतही नाही आणि तेवढे कार्यकर्ते सुद्धा नाही. eknath shinde साहेबांनी, अजित पवारांनी किंवा भाजपवाल्यांनी नवीन एखादा व्यक्ती पक्षात प्रवेश करतोय, नवीन फ्रेश, अजिबात मी पक्ष प्रवेश बघितला नाही.
वहिनींचा मुळात हस्तक्षेप किती होता? तुम्ही थेट वहिनी म्हणून.
पडद्याच्या पाठीमागून बराचसा होता, पडद्याच्या पाठीमागून बराचसा होता. मी मगाशी सांगितलं, उद्धव साहेबांच्या मनामध्ये काही गोष्टी विचार असायचे, परंतु मग त्याच्यात बदलात रूपांतर व्हायचं.
रश्मी ठाकरेंच्या हस्तक्षेपामुळेच uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. यांचे पक्षप्रवेश कसे असतात सत्ताधाऱ्यांचे? ठाकरेंचा फोडला किंवा शरद पवारांचा फोडला किंवा काँग्रेसचा फोडला. 13 कोटी जनतेमध्ये यांना ह्यांच्याच पक्षाचे लोक मिळतात, इतर मिळत नाहीत. का दुसरी माणसंच शिल्लक नाहीत जीवन. शिंदेची माणसं ज्यावेळेस ठाकरेंच्या घरातल्या महिलांपर्यंत घसरतात, त्यांच्याविषयी बोलतात, म्हणजे ज्यांच्या सावलीत, ज्यांच्या नेतृत्वाखाली जी लोक मोठी झाली ती कशी अचानक फिरतात किंवा वासे कसे मोजतात याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्राने पाहिलं. शिंदेची माणसं ज्यावेळेस ठाकरेंच्या घरातल्या महिलांपर्यंत घसरतात, त्यांच्याविषयी बोलतात, म्हणजे ज्यांच्या सावलीत, ज्यांच्या नेतृत्वाखाली जी लोक मोठी झाली ती कशी अचानक फिरतात किंवा वासे कसे मोजतात याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्राने पाहिलं. आणि तुम्ही सुरुवातीला पाहिलंच की कशा पद्धतीनं भरतशेठ गोगावले रश्मी ठाकरेंच्या हस्तक्षेपामुळेच uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. परंतु पक्ष कुणामुळे फुटला असेल तर ज्या काही घडामोडी झाल्या असतील किंवा इतर ज्या गोष्टीचा गौप्यस्फोट त्यांनी केला, या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट लक्षात येते की तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवता, तुम्ही ज्यांच्यावर प्रामाणिकपणे जबाबदारी देता, ती माणसं तुमच्या सोबत शेवटपर्यंत प्रामाणिक राहतीलच याची काही गॅरंटी नाही. पोट भरल्यानंतर हात कपड्याला पुसणारे हे असे असतात जे गोगावलेंनी सांगून टाकलं. नीतिमत्ता महत्वाची असते. rajkaran असेल, समाजकारण असेल, वैयक्तिक आयुष्य असेल किंवा एखाद्याला मदत करायची असेल, जशी तुमची नीतिमत्ता आणि नियत असते तशीच बरकत असते. ज्यांच्यामुळे तुम्हाला चेहरा मिळाला, अहो तुम्हाला साधं पालकमंत्री पद मिळत नाही, त्या पक्षानं तुम्हाला आमदार केलं होतं कित्येक वर्ष.
ज्या नेत्यांनी तुम्हाला ओळख दिली त्यांच्या कुटुंबाविषयी, आणि ज्यावेळेस माणूस घरातल्या महिलेपर्यंत ज्यावेळेस बोलायला हिंमत करतो त्यावेळेस लक्षात घ्यायचं की एखाद्याला हरवणं सहज, सोपं आणि शक्य नसतं. तुम्ही एखाद्याची बदनामी किंवा त्याच्याविषयी टिंगलटवाळी बाहेर करू शकता, डिस्टर्ब करू शकता, पक्ष फोडू शकता, संघटना पळू शकता, कार्यकर्ते पळू शकता, पण त्या माणसाचा म्हणजे प्रामाणिकपणा, त्याची निष्ठा, त्याच्यातले पेशन्स हे तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही. आणि मग काय करायचं? तुम्ही कितीही महान असाल, कर्तृत्ववान असाल, तुमच्या कर्तृत्वाला छेद द्यायचा असेल तर तुमचं कर्तृत्व हरण करायचं, विचारांचं हरण करायचं, वैचारिक वस्त्रहरण करायचं, म्हणजे तो माणूस डिस्टर्ब होतो, नामशेष होतो. कदाचित सगळ्या या गोष्टीला uddhav thackeray पुरून उरत असावेत म्हणून गोगावलेंनी कितीही आरोप केले तरी गोगावलेंच्या त्या वक्तव्याला ना ठाकरेंनी भीक घातली ना ठाकरेंच्या सौभाग्यवतींनी भीक घातली, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मित्रांनो, मी हा विषय काय घेऊन आलो याच्यावर मी काल सुद्धा बोललो होतो, पण राजकारणाचा स्तर आता एकदम खाली गेलाय. गेल्या 3-3.5 वर्षा एकदाही जे भरत शेठ गोगावले बोलले नाहीत त्यांना आता काय या गोष्टी बोलाव्या लागतात. uddhav thackeray मुख्यमंत्री कुणामुळे झाले, याच्यामध्ये कुणाचं पाठबळ होतं, आशीर्वाद होते. आणि समजा उद्धव ठाकरेंना भाजप सोबत फारकत घ्यायची होती आणि काँग्रेस राष्ट्रवादी सोबत एकत्र यायचं होतं, तर मग तो निर्णय का ह्या 40 आमदारांच्या जिवारी लागला? या सगळ्या गोष्टी त्या 10-20% न सांगता त्यांना जे मांडायचं होतं किंवा टीका करायची होती तेवढंच त्यांनी केलं. पण ही करण्याची हिंमत गोगावलेंना त्यांच्या मनाने कशी काय दिली हा सुद्धा एक प्रश्न आहे. आणि मी थोडा महाराष्ट्रातल्या राजकारण्यांचे मी मगापासून एक 10-20 नेत्यांचे फक्त चेहरे पाहिले, सत्ताधाऱ्यांचे पण चेहरे पाहिले आणि विरोधकांचे चेहरे पाहिले. ज्यांचे चेहरे संशयास्पद आहेत, ज्यांचे चेहरे फसवण्यासारखे आहेत आणि ज्यांचे चेहरे सांगतात एक आणि करतात एक, त्या सगळ्या लोकांमध्ये गोगावले आणि त्यांचे 40 आमदार हे जरा वेगळे दिसतात.
त्याच्यात स्वार्थाची आणि फक्त सत्तेची नशा आणि किंमत दिसते. प्रामाणिकपणा फक्त दाखवायला आहे, निष्ठा फक्त सांगायला आहे. आणि आम्ही कसे निष्ठावंत आहोत आम्ही त्यांच्या विचाराने सांगतो, हे फक्त बोलायला आहे. सगळे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया या पॅटर्नवर चालतात. म्हणून मला हा मुद्दा घेऊन यावंसं वाटलं, म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी Santosh shinde, मी टीका करणार नाही आणि करतही नाही. चांगलं तेच बोलतोय आणि वाईट तेच सांगतोय. बरेच आपले युट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम इतर सगळ्या समाज माध्यमांवरचे, सोशल मीडियावरचे आपली सगळी भावंड मित्र ते म्हणतात की तुम्ही जे बोलता ते इतकं आमच्या मनातलं असतं की ते तुमच्या प्रत्येक शब्दातून येतं, आमच्याही मनात काहूर माजलेलं आहे. मला एका मित्राने आणि खास करून शिंदे साहेबांच्या पक्षातल्या नेत्यांनी मला मेसेज करून एक प्रश्न विचारला आणि नंतर त्यांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं. प्रश्न विचारला तो तुम्ही का असं बोलता एवढाच होता, परंतु त्यांनी जे उत्तर मला जे सांगितलं माझ्या प्रश्नावर, त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की आम्ही सगळे सत्तेसाठी एकत्र आलोय, आमचा त्याच्यात स्वार्थ आहे, आम्हाला पैशाशी मतलब आहे, आम्हाला सत्तेत राहायचंय आणि विरोधकांमध्ये राहून आमचं काही होणार नाही. आणि आम्ही जे काही केलं आमच्या नेत्यांनी केलंय, नेत्यांनी केलेलं जरी असलं तरी हवा सध्या नेत्यांच्या बाजूने आहे, त्याच्यामुळे लोक येत आहेत. आणि त्यांनी स्वतः हे सांगितलंय की मी जेवढे आलेल्या लोकांना कधीमधी संवाद संपर्क करण्याचा प्रयत्न करतो किंवा त्या त्या जिल्ह्याचा तालुक्याचा आढावा घेतो, सगळे एक नंबरचे असे बेरकी आहेत. फक्त आणि फक्त येणाऱ्या निवडणुकांमध्ये कसं आपल्याला तिकीट मिळेल आणि निवडून येता येईल, आपल्या पैशाचं कसं संरक्षण होईल आणि ईडी सीबीआय पासून वाचायचंय, एवढी सगळी माया गोरगरिबांना फसवून जमवलेली आहे, ती अशीच शासनाच्या तिजोरीत जमा झाली नाही पाहिजे. म्हणून मग आम्हाला भाजप पण नकोय आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पण नकोय, आम्हाला शिंदे साहेब सेफ वाटतात. कारण कुणा तिघापैकी कुणाकडेही एकत्र आलं किंवा त्यांच्या सोबत आलं तरी सेफ होतो. ह्या घाबरलेल्या अवस्थेमुळं हे सगळे सत्तेसोबत आहेत, शिंदे साहेबांसोबत आहेत. बरं, हे त्यांनी सांगितलं, हे काही वाईट सांगायची गरज नाही. लहान मुलाला सुद्धा माहिती आहे. लहान मुलांनी समजा आपल्या मुलांनी आपल्याला न सांगता एखादी गोष्ट केली, आता ते लहान असतात, ते लगेच सांगून जातात मी असं केलं होतं, किंवा आपल्या लगेच नजरेत येतं. आता लहान मुलांची चोरी समजा नजरेत येते, आपण केलेली, आणि आपण जर एखाद्याचा फोन आला आणि आपण जर घरात सांगितलं की मी बाहेर आहे जरा नंतर फोन करतो, लगेच समोर जर लेकरं असतील आणि खास करून बायको लगेच आपल्याकडे असे बघतील. पोरं म्हणतात काय पप्पा तुम्ही खोटं बोलताय. लक्षात घ्या, आपण त्यांना काय शिकवलेलं असतं, खरं बोलायचं, कुणाशी खोटं बोलायचं नाही, प्रामाणिकपणे वागायचं. पण आपण नकळत का बोलून जातो त्यांच्या समोर, तर त्यांना सहज सांगतो की बाबा रे अशी अशी परिस्थिती होती, आणि मग त्याला ते सगळं क्लॅरिफिकेशन सांगायचं होतं की मला तुझ्यासोबत वेळ घालवायचा होता, पण मला आता बाहेर गेलो तर मग मी आपण कसे काय घरात बसणार, गप्पा मारणार, किंवा मला आता घरातच काम आहे, मला बाहेर जायचं म्हणून मी दुसरं कारण आहे. ज्यावेळेस आपलं म्हणणं त्याला पटतं त्यावेळेसच तो मान्य करतो, पण तो स्वतः खोटं बोलायचं सुरुवातही करत नाही. उलट परत जर आपण तसंच बोललो तर परत आपली चूक दाखवून देतो. आता ह्या मोठ्यांनी तर महाराष्ट्रासोबत अर्थात मतदारांसोबत जी काही गद्दारी केली आणि आपल्या पक्षनेत्यासोबत जी काही बंडखोरी केली शिंदे साहेबांनी त्यांच्या यांनी, त्यांनी कशासाठी केली, काय केली, या व्हिडिओमध्ये मला ते बोलायचं नाही, कारण तो त्यांचा निर्णय होता आणि त्यांना त्या शुभेच्छा आपण त्यावेळेसही दिल्या आणि आता पण दिल्या. पण त्यांच्या मनाला, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या स्वतःच्या सत्सग विवेक बुद्धीला आपण जे काही करतोय, ज्यांच्यामुळं आपण आहोत त्यांच्यासोबत गद्दारी करणं, साहेब काय करायचं पैसा, काय करायची ती लाचारी. आपण जर आपल्या सर्वोच्च नेत्यासोबत, लोकांसोबत जर प्रामाणिक राहू शकत नसेल तर आपलं मन आपल्याला खात असतं, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून मग तो मित्र जो सांगत होता की स्वार्थाची आता फौज तयार झाली, टोळ्या तयार झालेल्या आहेत. उद्या हे सत्तेतून बाहेर पडू द्या आणि उद्या हे महाविकास आघाडी किंवा ठाकरे किंवा हे लोक सत्तेत येऊ द्या आणि फक्त 2-4 वर्ष जाऊ द्या, गेलेले सगळे वापस येऊ शकतात. पण सत्तेत ये लोक हे सत्तेत येणं गरजेचं आहे. आता हे कशा पद्धतीने येतील हा त्यांचा प्रश्न आहे. हे कुणाला मोजायलाच तयार नसतात, विश्वासात घ्यायला तयार नसतात. त्याच्यामुळं नुसती सहानुभूतीवर जास्त दिवस सगळं दुकान चालत नसतं आणि टिकत नसतं, हेही तितकंच खरं आहे. पण सत्ताधारी कुणालाही विकत घेऊ शकतात किंवा त्याच्या घरी जाऊन बसून त्याला आपल्या पक्षात ये म्हणण्यासाठी विनंती करू शकतात. महाराष्ट्रात आता काही होऊ शकतं, पण मला तेच म्हणायचंय, जर हे सगळं एवढं होत असेल तर मग तुम्ही दुसऱ्याचेच कार्यकर्ते, म्हणजे ज्यांचं घर फोडून तुम्ही आलाय, परत त्यांच्याच घरावर काय घरफोडी करता? चोर सुद्धा एक घरफोडी एकदा केल्यानंतर त्या घरात परत चोरी नाही करत, ते दुसरे घर शोधतात, ती दुसरी घरं भलतीच असतात. तुम्ही सुद्धा नवीन कार्यकर्ते पक्षप्रवेश करा. माझा ठाम विश्वास आहे, मी आतापर्यंत कधीही eknath shinde साहेबांनी, अजित पवारांनी किंवा भाजपवाल्यांनी नवीन एखादा व्यक्ती पक्षात प्रवेश करतोय, नवीन फ्रेश, अजिबात मी पक्षप्रवेश बघितला नाही. ह्यांचे पक्षप्रवेश कसे असतात सत्ताधाऱ्यांचे? ठाकरेंचा फोडला किंवा शरद पवारांचा फोडला किंवा काँग्रेसचा फोडला. 13 कोटी जनतेमध्ये यांना ह्यांच्याच पक्षाचे लोक मिळतात, इतर मिळत नाहीत का? का दुसरी माणसंच शिल्लक नाहीत, जिवंत नाहीत का? चांगल्या फ्रेश सर्वसामान्य लोकांना पक्षात प्रवेश नकोय का? अजूनही विचार करा. दुसऱ्याचे घर फोडूनच ही लोक मोठी होत आहेत, स्वतःमध्ये यांच्यात हिंमतही नाही आणि तेवढे कार्यकर्ते सुद्धा नाहीत. आणि मग अशा गोगावलेंनी किंवा त्यांच्या लोकांनी दुसऱ्यांना शहाणपणा शिकवणं किंवा त्यांच्या घरातल्या म्हणजे महिलेबद्दल बोलणं, प्रत्येक नेत्याची बायको, आपला नेता, आपला कुटुंब प्रमुख मतदारसंघात किंवा महाराष्ट्रात जर फिरत असेल तर मुलं आणि बायका लेकरं तो सगळा राजकीय संसार म्हणूया, राजकीय गाडा चालवतात. त्याच्यात रश्मी ठाकरेंनी चालवलं तर वाईट काय, पण ते गोगावलेच्या तोंडून आलं म्हणून त्याच्या बातम्या झाल्या. पण गोगावलेंच्या घरातली भविष्यात किंवा एकंदरीत त्यांच्या मतदारसंघात घरातली पाहत नसावी असं कदाचित वाटतं, म्हणून त्यांना पालकमंत्री पद मिळत नाही असं सुद्धा लक्षात येत आहे. परंतु rajkaran कुठल्या थराला गेलंय एवढंच मला आपल्याला सांगायचंय. नवीन लोक पक्षप्रवेश करून दाखवा, म्हणजे तुम्ही फार मोठे नेते आहात असं लक्षात येईल. तुम्हाला काय वाटतं, मी म्हणतोय ते खरं आहे ना? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.